राज्यातली जनता महायुतीसोबतच असून या निवडणुकीत महायुतीचाच विजय होईल, असा विश्वास भाजपाचे ज्येष्ठ नेते अमित शहा यांनी हिंगोलीतल्या प्रचारसभेत व्यक्त केला. शहा यांनी यावेळी काँग्रेसवर जोरदार टीका केली. देशाच्या स्वातंत्र्यापासून काँग्रेसनं कायम ठेवलेलं कलम 370 हटवून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काश्मीरला देशाशी जोडलं. मात्र हेच कलम 370 पुन्हा लागू करण्याचा प्रस्ताव काँग्रेसनं सादर केला आहे. मात्र कुणी काहीही केलं तरी कलम 370 पुन्हा लागू केलं जाणार नाही, याचा पुनरुच्चार त्यांनी केला. गेल्या 70 वर्षांपासून रखडवलेलं राम मंदिराचं काम पंतप्रधानांनी मार्गी लावलं. इंडी आघाडी वक्फ सुधारणा विधेयकाला विरोध करत आहे, मात्र तरीही वक्फ सुधारणा केल्या जातील, असं अमित शहा म्हणाले. महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराज आणि वीर सावरकर यांच्या शिकवणीच्या मार्गावर चालेल की औरंगजेबाच्या मार्गावर हे ठरवणारी ही निवडणूक असल्याचं सांगत, महायुतीसोबत रहायचं की महाविकास आघाडीसोबत राहायचं हे तुम्हाला ठरवायचं आहे, असंही अमित शहा मतदारांना यावेळी म्हणाले. यवतमाळ इथेही अमित शहा यांनी सभा घेतली. एकीकडे उद्धव ठाकरे आपलीच शिवसेना खरी असल्याचा दावा करतात, मात्र दुसरीकडे छत्रपती संभाजीनगराच्या नावाला विरोध करणाऱ्यांसोबत मैत्री करतात, अशी टीका करत खरी शिवसेना अशी भूमिका घेईल का, असा प्रश्न त्यांनी केला. खरी शिवसेना भाजपासोबत असल्याचं ते म्हणाले.
एक तरफ उद्धव जी कहते हैं कि मेरी शिवसेना असली शिवसेना. मैं उद्धव जी को पूछना चाहता हूं, असली शिवसेना कभी औरंगाबाद का नाम संभाजीनगर करने का विरोध कर सकती है भाई? जोर से बोलो, कर सकती है? उस्मानाबाद का नाम धाराशिव रखने का विरोध शिवसेना कर सकती है क्या? अहमदनगर का नाम अहल्यानगर करने का विरोध कर सकती है क्या? अरे उद्धव बापू, आपकी सेना अब उद्धव सेना और बनकर रह गई है. असली शिवसेना तो भाजपा के साथ है, भाजपा के साथ.